ताजा आहे, ताजा, सफेद पाण्याचा आहे बघा.
कसला बघा. कशी साईज आहे? 400 रुपये किलो. चांगला असल्या मोठ्या साईजमध्ये पापलेट चांगले असतात म्हणून इथे मच्छी जास्त घेतल्या जाते.
मला भरलेलं आहे बा.
भरलेली आहे बघ, बापरे. म्हणजे नॉर्मल बोंबीलची साईज आणि ह्या बोंबीलच्या साईज मध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
तुला पण 50 ला काढता या.
100 रुपये किलोच्या हिशोबाने सुरमई कसली मोठी आहे बघा. 1 किलो जास्त होईल नाही? एक 50 रुपये बोंबलाचा वाटा. साईज पण बघू शकता. मस्त खापा काढून ठेवलं बघा, कसला भारी दिसतोय. सुरमई चालतंय ना तुला?
400ला.
नाही, साईज 100 रुपयाला बोंबलाचा वाटा बघा. अहो थोडं जास्त आहे पण फ्रेशनेस चांगली तुम्हाला मिळेल. आणि दोन कसं आहे, कसं
काका, 2 किलो 150 ग्राम आहे, चालेल का?
एक 100ला पीस, पाव किलो.
किलो आहे? 100. हे बघा. नमस्कार मंडळी, कशा सर्व उत्तम असणं असायलाच पाहिजे. मी तुमचा गौरव शेळके स्वागत करतो पुन्हा एका मच्छी मार्केटच्या ब्लॉगमध्ये. आणि मंडळी सध्या मी आहे ते म्हणजे पनवेल कोलीवाड्यामध्ये. पनवेल कोलीवाड्यातला हा फिश मार्केट आहे ना, सध्या पाऊस आहे म्हणजे पावसामध्ये बोटी बंद असतात, पण इथे खाडीची मच्छी जास्त येते. तर इथं माझे बघा, हा आहे पनवेल आपला फिश मार्केट आहे. आणि इथे हा जो बाहेरचा मार्केट आहे ना, तर हा बाहेरचा मार्केट आपण नंतर व्हिजिट करणार. पहिला जाणार होतो म्हणजे आतला मार्केटमध्ये. आतला मार्केटमध्ये काय काय आहे ना मावरा ते तुम्हाला दाखव. आणि नंतर ह्याच्या नंतरचा ब्लॉग असणार तो बाहेरचा मच्छी मार्केट. पण मंडळी आपण जाऊया आतल्या बाजूला. आणि गर्दी बघा किती आहे, एकदम असा आतमध्ये एंट्री करतोय. आणि एक सबस्क्रायबर आपले भेटले. तर कैसा लगता आपको व्हिडिओ?
अच्छा लगता है भाई, बहुत अच्छा लगता है आपका वीडियो वगैरह देख के.
गर्दी खूप आहे आणि बघू शकता आपले सबस्क्रायबर भेटले, आवाज दिलाय, तर धन्यवाद. आपको मिलके बहुत अच्छा लगा. आपका नाम काय है?
सफवान.
सफान भाई आहे तिथे यही पनवेल कोलीवाड्यामध्ये आले. आणि आता जी मच्छी आहे ना, तर कैसा रहते आका मच्छी?
अच्छा रहता है भाई, इसलिए मेरे पास भी ले लिया.
अरे बापरे, ते बोलतात चांगले असतात म्हणून इथे मच्छी जास्त घेतल्या जातात. चांगले ह्या से या केली म्हणजे इथून येऊन घ्या.
यहाँ से ही आके लिया करो.
तर चला आता बघूया. आणि thank you, आपको मिलके अच्छा लगा, धन्यवाद. आणि आता आपण एका बाजूला पूर्ण ही जी मच्छी आहे ना ते आपण आता बघतोय, सर्व कापतोय. का कशी आहे बोट्या?
150 रुपये वाटा, 150.
150 रुपये वाटा खाडीची. इथं बोईट आहे, बरंच आहे. इकडे पण बोंबील आहेत आणि चिंबोरी वगैरे तुम्हाला बघायला भेटेल. हे बघा, मग ही साईज बघा कोलंबीची, कसली मोठी साईज आहे का? कशी साईज आहे? 400 रुपये किलो. चांगला वजन नाही? चांगला वजन, 400 रुपये किलो. मस्त साईज आहे बघा. असली साईजमध्ये कोलंबी तुम्हाला भेटलीच ना. ही फार्मिंगची आहे आणि 50-50% बघा याच्यामध्ये माल निघतो, मस्त आहे. आतल्या बाजूला बघूया आपण कसा काय आहे. आणि सध्या आपण काकूला बघतोय. का काय कटिंग करते?
वाम.
वाव कटिंग करते, बापरे. आणि कसली मोठी वाव होता बघा मंडळी.
मोठी वांब आहे, 10 किलोची.
मोठी. हे कसं आहे? 10 किलोची वाव होती आणि ते आता कटिंग करते. हे कसं आहे, कसं किलो आहे?
एक 100ला पीस, पाव किलो.
100. अच्छा, 100 रुपयाला एक पीस आहे आणि खायला एक नंबर लागतो. तुम्ही कधी आणि रक्तावर बघू शकता की पूर्ण फ्रेश किती आहे, मस्त आहे बघा.
एक नंबर.
मस्त वाव वगैरे ते बघायला भेटतं. आणि काकू नाव काय तुमचं?
माझं नाव लक्ष्मी.
अच्छा, मस्त साईज, मस्त साईज मध्ये पाला आहे. साईज बघा आणि कसला फ्रेश दिसते बघा हे असला. आणि मला वाटतं गाबोली पण आहे याला, आणि म्हणून तर 1000 रुपये किलोची आहे. मस्त आहे बघा. काय आयाचा वय सांगा. आया तुझं वय किती आहे?
50 आणि 50 वर्षाची आपली आजी जी आहे ना ती इथे मासली विकते आहे बघा. आणि वाव कापून ठेवलाय, वाव म्हणतात, बाव म्हणतात, बघा कसले मोठे बघा कसा कटिंग करताय बघा. मंडळी किती मोठा साईजचा तुम्ही बघताय कलेट आहे. कसा आहे तो?
हा 1.25 किलोचा आहे.
1.25 किलोचा आहे. आणि हा कटिंग करताय. कसा किलो आहे हा सध्या?
सध्या आता आहे याला 2200 रुपये, पण 2000 रुपये किलोने काकाला दिला मी आज.
2000 रुपयाने दिला गिऱ्हाईकला. मस्त.
आता ते काय समोरच आहे, ते काकांनी घेतलेलं आहे.
अच्छा, ह्यांनी घेतलाय का? तुमचं आहे का ते? ओके, <laughs> खायसाठी घेतलं आता. अच्छा, त्यांच्यानंतर इथे पण गिऱ्हाईक आहे आणि दादाकडे गिऱ्हाईक चांगले असतात. माल जो असतो फ्रेश असतो आणि मोठ्या साईजमध्ये चांगला असतो बघा.
आज काय मारून
आणि मंडळी कापायचं बघा कसला, बघा कसला मोठा बघा, एवढा मोठा कलेट आहे, ॲक्च्युली पापलेट आहे.
आज घ्या मस्त ताजा आहे, ताजा सफेद पाण्याचा आहे बघा. सफेद पाणी आहे, सफेद पाणी.
आणि दोन चालेल म्हणतायत.
काका 2 किलो 150 ग्राम आहे, चालेल का? चालेल चालेल का
आणि आज कटिंग बघा आता कसली मोठे बघा, एवढा मोठा कलेटाची कटिंग बघा तुम्ही. डोक्याची साईज बघा.
तेवढंच सेम भाऊ.
हे दोन्ही चिंबोऱ्या मिक्स दिसतात. कसल्या कसल्या चिंबोऱ्या? हे बघा गोड्या चिंबोऱ्या आहेत, दाखव जरा उचलून. हे बघा मंडळी, ही आहे गोडी चिंबोरी, हिला गोडी चिंबोरी म्हणतात. कशी ही? 600 रुपयाला बघा. म्हणजे ही आपल्या नदीमध्ये असते, नदी आणि गोड्या भागामध्ये असते. आणि ही आपली खाडीतली चिंबोरी. ही कशी आहे गो?
1500ला वाटा आहे.
1500 रुपयाला वाटा आहे बघा. मस्त साईज आहे, ही लहान साईज मध्ये आहे. आणि बघा एकदम मस्त मोठ्या साईज मध्ये आहे. इथे दिसतंय शिऱ्या माकुल, माकली म्हणतात, ऑक्टोपस म्हणतात. कसा आहे हा? 500 रुपयाला. मस्त बघा. पापलेट पण इथे आहेत आणि बांगडे पण. आता मावर थोडा महाग आहे ना, पण आता एका महिन्यात सुरू होईल ना परत चांगला एका महिन्यात.
सध्या बंद आहेत आता.
अच्छा अच्छा, म्हणलं की आता बोटी बंद आहेत, बोटी चालू झाल्या की तुम्हाला परत असं चांगलं मावरं बघायला भेटेल स्वस्त भावामध्ये. बघा इकडे हे आहे. आणि आपला विशाल दादा एका बाजूला, म्हणजे त्याची असेल तर इथे या. फ्रेशनेस आहे, भाव थोडा जास्त आहे पण फ्रेशनेस चांगली तुम्हाला मिळेल. आणि आता आपण या एका ह्या इकडच्या बाजूला जाऊया. इकडच्या बाजूला केली विजिट, आपण इकडच्या बाजूला जाऊया. एका बाजूला आपल्याला दिसतंय हे बघा तलवारीसारखा असणारा मासा, बला बला बघा काय म्हणतात काकू, कैसा आहे बघा, कैसा बघा, कैसा बघा.
100ला एक,
100 रुपयाला एक, 300 रुपयाला दोन बघा. वाघटी म्हणतात, वाघटी बघा इथे. हा
मी पण युट्यूब वाल्याची आई आहे.
हा, काय नाव काय?
प्रणव भोईर.
ऐसा ऐसा, प्रणव बोरी युट्यूबर आहे, त्यांची आई दिसते तुम्हाला इथे. बोंबलाचा वाटा कसा लावलाय?
100 100
100 रुपयाला बोंबलाचा वाटा बघा, मस्त बघा बघा.
100.
आणि इकडे बघा पापलेट वगैरे चांगली क्वालिटी मावर आहे ना. कसा कसा काय भाव सांगा?
1200 रुपयाला 3. ओके. आणि दुसरं काय आहे? सुरमई आहे बघा. कशी आहे सुरमई? 400 रुपयाला सुरमई दिसते मंडळी. चांगल्या साईजमध्ये मावरा तुम्हाला बघायला भेटणार आहे इथे. हलवा पण बघा चांगल्या साईजमध्ये. कसा आहे हा? 400 रुपयाला. तर मस्त साईजमध्ये बघा.
याला विचार भाव काय.
हा अच्छा, हे पापलेट 200 रुपयाला आहेत बघा. हे 200 रुपयाला पापलेट आहेत. बिगर बर्फाचा कलेट ना, कलेट ना, कलेट कलेट पापलेट आहे. खापरी पापलेट म्हणतात याला. कसला दिसतोय बघा, एकदम फ्रेश आहे, मस्त दिसतोय. आणि शशी काकू ना, शशी शिलार नाव आहे ना. हे बघा त्यांच्या खापा काढून ठेवले बघा, कसला भारी दिसतोय. आणि कसा आहे हा? कसला साईजमध्ये आहे. आणि 1500 रुपये किलो, 1500 रुपये किलोच्या हिशोबाने आहे. आणि सोबत काय काय मावरा दिसतंय तुमच्याकडे ते बघा. जिताडा आहे, सुरमई आहे, रावस सुद्धा इथे दिसते. वाव पण चांगली मोठी साईजमध्ये आहे, तुम्ही बघू शकता मंडळी. इथे ही कोळंबीची साईज पण चांगली मोठी साईजमध्ये आहे. कोळंबी कशी आहे? 500 रुपये बघा. मस्त साईजमध्ये कोळंबी आहे बघा. साईज पण बघू शकता, मस्त साईज आहे, एक नंबर, एक नंबर. आणि यांच्याकडे नक्की या, यांच्याकडे फ्रेश मावरा जास्त असतो. आणि मंडळी सुरमईची साईज बघू शकता. उचलताय ना तुला? ऐसा ऐसा. जवळपास एक 5-6 किलोची वरती असेल ना, 5 किलोची वरती आहे. आणि कसा किलो सध्या चालू आहे सुरमई?
800 रुपये किलो.
रुपये किलो बघा, 800 रुपये किलोच्या हिशोबाने आहे सुरमई. कसली मोठी आहे बघा, मस्त साईजमध्ये आहे. कोणाला हवी आहे तर नक्की घ्या. इकडे मंडळी बोंबील दिसत, कसे बोंबील?
50ला वाट आहे.
50 रुपये बोंबलाचा वाटा आहे, मस्त आहे.
बोंबील 50ला वाट आहे.
वाटा. आणि शिवल्या कशा आहेत?
शिवल्या पण 50ला काटता या.
या 50 रुपयाला गट्टा बघा. चांगल्या इथं चिंबोऱ्या पण तुम्हाला मिळणार आहेत. लहान मोठी साईज. काकू एका चांगला दाखव धपाट. हे बघा कसली खरपी चिंबोरी आहे, फिमेल आहे ती. उलट बघा कसली मोठी आहे. 1 किलो जास्त होईल नाही? 1 किलो जास्त आहे बघा, कसली मोठी आहे बघा. असली मोठी चिंबोरी तुम्हाला घ्या बाय पाहिजे ना. भरलेली असेल नाही? भरलेली आहे बघ. बापरे कसली दिसते बघ, मस्त आहे म्हणजे बघ. बाबा बाबा मार्केट पूर्ण भरलेलं आहे. कैसा आहे हा कुपा? 150 रुपये पाव, म्हणजे 600 रुपये किलो. कुप्याची तुम्ही साईज बघू शकता बघा, कसला मोठा कुपा आहे. बापरे एवढा मोठा कुपा आहे. काकू उचलला होता का तुझ्याने? तुझ्याने उचललेला असतं? उचलणार नाही असला मोठा कुपा आहे. मस्त आहे बघा, 200 रुपये पाव. वाव पण ठेवले. पाकट कसं आहे?
200 रुपयाला पाकट मंडळी, खायला मस्त लागतो मटणासारखं. हा पण कुपा कधी ट्राय करा. फॅटी ॲसिड आणि ओमेगा 3नी भरलेला आहे पूर्ण. मंडळी या बोंबलाची साईज बघा, कसला मोठा बोंबील आहे आणि 200 रुपयाला वाटेत बघा. बोंबलाची साईज बघा कसला मोठा आहे. ह्यो राक्षस एकटा वेगळा होता. म्हणजे नॉर्मल बोंबीलची साईज आणि ह्या बोंबलाची साईज मध्ये जमीन आसमानचा फरक आहे बघा. हा जरा काकू रागवली आमची, तिकडे गेलो म्हणून. काय काय जरा सांग मावरा, मावरा सांग काय काय.
कोलंबी आहे, पापलेट आहे, वाम आहे, जिताडा आहे.
कोलंबी बघा कशी आहे ही?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो कोलबीचा. पावसा वजन चांगला, वजन 500 रुपये.
वजन चांगलं आहे ना.
आणि पापलेट वगैरे कसं आहे?
1200.
1200 रुपये किलो बघा पापलेट. साईज दाखव, साईज कसली आहे पापलेटाची बघा. असल्या मोठ्या साईजमध्ये पापलेट आहे, 1200 रुपये किलोने भेटणार आहे तुम्हाला. वाव कशी आहे?
वाव 300 पाव.
300 रुपये पाव. आणि आपला तो काय आहे जितारा, तूप तूप त्याला तूप. बापरे कसला दिसतंय बघा, खतरनाक आहे जितारा, मस्त आहे. मला इथे मोठं मावर जास्त भेटतं. इथे पण तेवढ्याच साईजमध्ये बघा, इथे चांगला कुपा ठेवला आहे. हा घोल आहे, रावस आहे, तांब आहे. आणि काकू जे आहे ना ते मावरं कटिंग करते आहे. सध्या गिरायक जास्त आहेत, गिरायक जास्त असल्यामुळे यांना बोलायला पण वेळ नाही. आता फटाफट आपण फक्त शूट करू आणि पुढचे ते जाऊ, तुम्हाला भाव आहे ना ते पुढे सांगतो कसा काय. मंडळी इथे दिसत आहेत मोठ्या साईजमध्ये बघा खापरी प्लेट. हे बघा, ॲक्च्युली ह्याला आम्ही खाजरी बोलतो, त्याला जिताडा बोलतो.
खजुरा जिताडा.
ह्याला काजरी बोलतो, त्याला जिताडा बोलतो. ती कोलबी आहे ना त्याला जिताडा बोलतो आमच्याकडे. आणि सोड बोलता ना तुम्ही? हा, आमच्याकडे ह्या कोलंबीला ॲक्च्युली जितारा बोलतात, जितारा कोलंबी. बघा मस्त साईजमध्ये, मोठी साईजमध्ये असते. आणि हा इथे आता जितारा, दोन्ही जितारा बाजूला ठेवले. कसं आहे, कसे आहेत?
ही 800 रुपये किलो.
800 रुपये किलो आहे. आणि आपला जितारा
जिताडा पूर्ण द्यायचा 1500ला, साडीचा
पूर्ण घेतला तर 1500ला, खाडीच आहे. आणि हे बघा लाल लाल.
साडीचा आहे.
तर हे मटेरियल तुम्हाला इथे बघायला भेटेल. फ्रेशनेस चांगली असते. काकू कोळंबी सोडून जाते बघा, मस्ती चांगली मच्छी.
मच्छी चांगली, पैसे जास्ती.
आणि कोळंबी सोलता का?
हा, कोलंबी सोलून देतो गिराकाला, नवीन गिराक.
अच्छा, सोडून देता गिरायकांना. आणि आईकडे दिसतंय हे काय करपार आणि कोलबी. ही खारींची आहे ना? कसं आहे, कसं आहे?
यो 400ला वाटत.
400 रुपयाला वाटा आहे मंडळी. करपार कोळंबी घ्या. हे खायला चवीला खूप चांगली असते, खाडी असते बघा. आणि हिच्या अंगावरचे पॅटर्न आहेत तुम्हाला बघू शकता.
मोठा टप भरून खपला,
मोठा टब भरून संपला आहे बघा. मस्त आहे. आणि 400 रुपयाचा वाटा आहे. तुम्हाला हवा असेल तर नक्की घ्या. आणि खायला पण चांगली लागते करपार कोळंबी मस्त ते बघा.
चांगली खायला चांगली. कशी कशी वलकी गिराकाला सांगते.
ओळखीचे गिऱ्हाईकांना देतात बघा. <laughs> मंडळी बघा बांगडे, बांगड्याचा ढिगारा आहे. इथे बोंबला आपला मांदेलींचा ढिगारा आहे. कसा आहे वाटा मांदेली? 100 रुपयाला बांगडा बघा. इथे बांगडे पण दिसत आहेत आणि सर्व तुम्हाला जी मच्छी आहे ना फ्रेश फ्रेश मध्ये तुम्हाला असते. मंडळी नुसता सुरमई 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 आणि जसे गाबोली जिताडा जिताडा आणि चांगली अशी क्वालिटी मावरा आणि इकडे दिसतात. तारल्याचा ढिगारा, नुसती तारली आहे. कैसा आहे? 300 रुपये, 300 रुपये किलो. आणि बांगडे कैसा?
200ला
200 रुपयाला बांगडे आहेत.
ते बर्फाचे नाही,
अच्छा बघा बर्फाचे नाही, ताजे सांगतात. आणि काला मासा कसा आहे?
काला मासा 200ला 6.
200 रुपयाला 6 मासे बघा. काले मासे खायला एक नंबर लागतात आणि पावसामध्ये तर खूप येतात ते. तिथं करपार पण आहे. आणि हा जो मार्केट आहे ना फोडपर्यंत भरतो बघा. मोठ्या साईजमध्ये तुम्हाला इथे मोठे लहान मोठ्या साईजमध्ये असतात इथे. हा मला वाटतं हा बघा हा रावसाचा वेगळा प्रकार आहे, दाडा म्हणतात. कसा आहे हो? कसा आहे?
400 पाव आहे.
400 रुपयाला पाव म्हणजे 1600 रुपये किलो आहे. इथे वाव दिसतो, मोठं मावरं जास्त आहे. कोलबी आहे, कशी आहे कोलबी?
500 रुपये किलो.
500 रुपये किलो. ही पण मस्त साईज आहे. कोलबीचा वाटा भाव 500 रुपयाचाच आहे. आणि नेहमी भाव ठरलेला असतं की अच्छा ठरले अच्छा.
450, 500.
मला वाटतं वाव पण आहे. वाव दाखवा जरा, कसली मोठी आहे, किती किलोची असेल ही?
13 किलोची.
13 किलोची वाव होती. 13 किलोची वाव होती आणि मस्त मोठी साईज आहे बघा. एक 13 किलो बोललं तर एक 10 फूट असेल, 5-6 फूट असेल जास्त. मोठी वाव होती. जिताडा पण आहे. आणि मग कसा आहे वाव? वावीचा भाव काय आहे?
500ला पाव.
500 रुपयाला पाव म्हणजे 2000 रुपये किलो. मस्त बघा. चला हे बोटी जात नाही म्हणून, पण हा मार्केट जो आहे ना फ्रेश मावर तुम्हाला मिळेल. आणि पूर्ण मार्केटमध्ये बघून बघा ना तर गर्दी असते बघा.
हा असा हात दाखवतो घे.
हा घ्या उचला. आणि हे गिरायक आहे सध्या. तर कसं वाटतं तुम्हाला मार्केटला येऊन?
मार्केट एकदम बेस्ट,
बेस्ट आहे मार्केट सध्या,
सुंदर मार्केट आणि स्वस्त.
स्वस्त मार्केट आहे. इथे मंडळी दिसतात मोठ्या साईजमध्ये जिताडा आहे, टिपक्याची सुरमई पण आहे आणि कोलंबी जास्त सध्या दिसते. ही फार्मिंगची कोलंबी आहे ना, हे सध्या जास्त येते. काय काय मावरा कसा कसा आहे सांग, मावरा कसं कसं काय काय सांग. कोलंबी आहे, सुरमई, सुरमई कशी? 1200 रुपये किलो. वाम पण 1200 रुपये किलो आहे वाम. आणि इथे कलेट वगैरे सर्व बघायला भेटतं. कलेट 1500 रुपये किलो आहे. बाप रे. मस्त साईजमध्ये तुम्हाला मावरं भेटायला भेटणार आहे. तर मंडळी मार्केट जो आहे तो व्हिजिट केला, मला आवडला मस्त, म्हणजे मच्छी चांगली आहे, फ्रेश आहे. तुम्हाला जर हवी असेल तिकडे नक्की या. ह्याच्यानंतरचा ब्लॉग आहे तो इथेच बाहेर एक दुसरा मार्केट भरतो लहानसा, त्याचा असणार आहे. इथे काय मासली आहे काय कसं आहे तुम्हाला दाखवणार आहे. चला आजच्या व्हिडिओसाठी मी इथं स्टॉप घेतो. आणि हां, ही व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि हां कमेंट करा नक्की विसरू नका. तुम्हाला कुठला ब्लॉग पाहिजे ते तुम्हाला मी आणेन. तर चला असंच भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तुमची आणि तुमच्या परिवाराची काळजी घ्या. Bye bye.